नमस्कार मंडळी, karishmas mejwaniमध्ये आज आपण मस्त झणझणीत अशी पिठलं भाकरीची रेसिपी बघणार आहोत. अगदी सोपी पद्धत आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की एक चमचा जिरे आणि 5 ते 6 कढीपत्त्याची पाने टाकून घ्यायची आहेत. त्याचसोबत हिरवी मिरचीचा ठेचा टाकून घ्यायचा आहे. ठेचा बनवण्यासाठी 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, 4 ते 5 हिरव्या मिरच्या आणि 1 चमचा जिरे टाकून उखळीमध्ये छान असं जाडसर कुटून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये अगदी बारीक असं कुटून घेऊ नका, थोडंसं जाडसर असं कुटून घ्यायचं, म्हणजे खाताना लसणाचा फ्लेवर, मिरचीचा फ्लेवर फार छान लागतो. अशा पद्धतीचं कुटून घ्यायचं आहे. आता तेलामध्ये हे टाकून घेऊयात आणि 2 मिनिटांसाठी मध्यम आचेवरती परतवून घेऊयात, म्हणजे यामधला कच्चापणा निघून जाईल. आता छान असं परतल्यानंतर 2 बारीक चिरलेले कांदे यामध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि कांदे देखील आपल्याला मध्यम आचेवरती परतवून घ्यायचे आहेत. कांदा परतूसपर्यंत इथं आपण थोडीशी शेंगदाणे जाडसर असे कुटून घेऊयात. ज्यामध्ये आपण हिरवी मिरचीचा ठेचा बनवलेला होता त्याचमध्ये भाजलेले शेंगदाणे एक मुठी टाकून घेतलेले आहेत आणि हे देखील जाडसर असे कुटून घ्यायचे आहेत. यांची देखील बारीक अशी पावडर बनवायची नाही, थोडंसं जाडसर असं कुटून घेतल्यानंतर याच्यावरचे टरफल काढून घ्यायचे, फोलपट काढून घ्यायचे किंवा तुम्ही असंच फोलपट सहित देखील टाकून घेऊ शकता. आता कांदा भाजल्यानंतर शेंगदाणे यामध्ये टाकून घेऊयात आणि त्याचसोबत अर्धा चमचा हळद टाकून घेऊयात. छान असं मिक्स करून घेऊयात. मिक्स करून घेतल्यानंतर आता तुम्हाला जितपत पिठलं हवं आहे त्यानुसार पाणी टाकून घ्यायचं. तर इथे जवळजवळ मी 1.5 ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे, थंड पाणी आहे. त्यानंतर यामध्ये आता चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. पाणी टाकल्यानंतरच मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे मिठाचा व्यवस्थित असा अंदाज येतो. तर इथे मी 1 चमचा मीठ टाकून घेतलेला आहे. त्याचसोबत बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊयात आणि मोठ्या आचेवरती उकळी यायला देऊयात. उकळी आल्यानंतर लगेच यामध्ये बेसन पीठ टाकायचं नाही, नाहीतर याच्या गुठळ्या बनतात. तर गुठळ्या बनू नये म्हणून आधी गॅसची फ्लेम मंद करायची आणि त्यानंतर ही उकळी आपल्याला मोडून घ्यायची आहे. याकरिता यामध्ये अर्धा वाटी थंड पाणी टाकून घ्यायचं आहे. थंड पाणी टाकल्यामुळे जी उकळी आलेली असते ती उकळी मोडते आणि त्यानंतर बेसन पीठ टाकलं की जरासुद्धा यामध्ये गुठळ्या बनत नाहीत. तर इथे मी 1 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, त्यासाठी 1.5 ग्लास पाणी वापरलेलं आहे. आता बेसन पीठ टाकून घेतल्यानंतर छान असं घोटून घ्यायचं आहे. तर मिक्स करण्यासाठी इथं मी रवी फिरका न वापरता जे आपलं विस्कर असतं त्याच्याने मी फेटून घेत आहे. तुम्ही हवं तर रवीने देखील फेटून घेऊ शकता. एकसारखं छान आपल्याला 3 ते 4 मिनिटे फिरवून घ्यायचं आहे. बघू शकता व्हिडिओमध्ये तुम्ही अशा पद्धतीने आपल्याला फेटून घ्यायचं आहे, म्हणजे यामध्ये जरासुद्धा गुठळ्या बनत नाही. सुरुवातीला गुठळ्या वाटल्या तरी नंतर त्या मोडत जातात. तुम्ही नक्कीच ही पद्धत ट्राय करून पहा. उकळी आल्यानंतर त्यामध्ये थंड पाणी टाकून घ्यायचं आणि नंतर मग बेसन पीठ टाकून घ्यायचं, म्हणजे एक सुद्धा गुठळी बनत नाही. आता हे आपल्याला झाकून मंद आचेवरती 5 मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे मस्त असं पिठलं बनून तयार होतं. 5 मिनिटांनंतर बघू शकता छान असं आपलं हे पिठलं बनून तयार आहे. नक्कीच या पद्धतीने बनवून पहा, तुम्हाला फार आवडेल.
आपण जर बेसन पिठामध्ये पाणी टाकून मिक्स करून नंतर ते उकळत्या पाण्यामध्ये टाकून शिजवलं तर पिठलं तेवढं चवीला लागत नाही, पण या पद्धतीने उकळत्या पाण्यामध्ये बेसन पीठ टाकून बनवलं तर अगदी मस्त भन्नाट चवीचं लागतं आणि जिरा लसणाची फोडणी दिली तर खायला खमंग लागते. ज्वारीच्या भाकरीसोबत फार मस्त लागते. नक्कीच तुम्ही ही रेसिपी ट्राय करून पहा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, आपल्या मैत्रिणीसोबत शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. याआधी मी असेच भरपूर सारे व्हिडिओज चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. मुलांच्या टिफिनसाठी म्हणा किंवा नाश्त्यासाठी 7 दिवसाच्या 7 रेसिपीज अपलोड केलेल्या आहेत, त्या देखील नक्कीच पहा आणि गरमागरम पिठलं आणि भाकरीचा असा बेत नक्कीच. पण असं चमचमीत बेत बनवणार आहोत. अगदी 10 मिनिटात बनवून तयार होतो आणि मेन म्हणजे एकाच भांड्यामध्ये पटकन बनवून तयार होतो. तर चला मग सुरुवात करूयात. कुकरमध्ये मी थोडंसं बटर आणि तेल टाकून घेतलेलं आहे. छान गरम झालं की यामध्ये 2 बारीक चिरलेले कांदे टाकून घ्यायचे आहेत आणि त्याचसोबत एक बारीक चिरलेली शिमला मिरची टाकून घ्यायची आहे. मिनिटभरासाठी हे परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये 2 चमचे लसूण आल्याची पेस्ट टाकून घ्यायची आणि ते देखील मिनिटभरासाठी परतवून घ्यायचं आहे. जास्त वेळ परतवायचं नाही. आता यामध्ये 2 चिरलेले बटाटे टाकून घेऊयात. सोबत थोडेसे फ्लावरचे तुकडे टाकून घेऊयात. अर्धी वाटी मटार, 2 गाजर चिरून टाकलेले आहेत आणि 3 टोमॅटो इथे मोठे चिरून टाकलेले आहेत. त्याचसोबत अर्धा बीटरूट टाकून घ्यायचा म्हणजे कलर छान येतो. मसाल्यामध्ये 1 चमचा मीठ, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा धना पावडर आणि 2 ते 2.5 चमचे इथे मी पावभाजी मसाला वापरलेला आहे. कोणत्याही कंपनीचा पावभाजी मसाला तुम्ही इथे वापरू शकता. जास्तीचे मसाले देखील इथे आपल्याला वापरावे लागत नाहीत. मोठ्या आचेवरती छान असं मिक्स करून घेऊयात. मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आता पाणी टाकून घेऊयात. तर इथे मी 1 ग्लास पाणी वापरलेलं आहे. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात आणि कुकरचं झाकण लावून मध्यम आचेवरती 2 ते 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. 2 ते 3 शिट्ट्यामध्ये भाज्या व्यवस्थित शिजतात. कुकरमधली पूर्ण हवा गेल्यानंतर झाकण उघडून घ्यायचं आहे. बघू शकता छान अशा भाज्या शिजलेल्या आहेत. आता या मॅशरने छान असे मॅश करून घेऊयात. सुरुवातीला तुम्हाला थोडंसं हे पातळ वाटेल, पण जसं आपण मॅश करत जातो तसं भाजीला दाटसरपणा येत जातो. किंवा तुम्हाला जास्तच पातळ वाटत असेल तर तुम्ही गॅस चालू करून 2 ते 3 मिनिटांसाठी मोठ्या आचेवरती शिजवून घेऊ शकता किंवा जास्त दाट वाटत असेल तर गरम पाणी ॲड करून घेऊ शकता. कन्सिस्टन्सी जशी तुम्हाला हवी आहे त्यानुसार तुम्ही ॲड करून घेऊ शकता. आता छान असं मॅश करून घेतलेलं आहे. बघू शकता छान अशा भाज्या एकजीव झालेल्या आहेत आणि कलर देखील अगदी सुरेख आलेला आहे. आता यावरती आपण एक तडका देऊन घेऊयात. ऑप्शनल आहे, नको असेल तर तडका देखील तुम्ही स्किप करू शकता, तडक्याचीही काही गरज नाही. तर तडका देण्यासाठी तडका पॅनमध्ये थोडंसं बटर घ्यायचं आहे. बटर गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा पावभाजी मसाला टाकून घ्यायचा. बस इतकंच आपल्याला तडक्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आणि हा तडका तयार झालेला आहे.
आता तयार झालेला तडका भाजीमध्ये टाकून घेऊयात आणि वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊयात. अगदी 15 मिनिटाच्या आत आपला हा पावभाजीचा बेत बनून तयार होतो. भाजी देखील अगदी स्ट्रीट स्टाईल झालेली आहे, मार्केटसारखी झालेली आहे, जसं गाड्यावरती मिळते त्या पद्धतीची भाजी बनून तयार झालेली आहे. थंडीच्या दिवसात जास्त तामझाम न करता, जास्त भांडी न भरवता पटकनच आपला हा मेनू बनवून तयार होतो. आता तव्यावरती थोडंसं बटर घ्यायचं आहे, त्यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा पावभाजी मसाला आणि जी भाजी आपण बनवून घेतलेली होती ती टाकून घ्यायची आहे. सोबत थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि मिनिटभरासाठी व्यवस्थित अशी परतवून घ्यायची आहे. परतवून घेतल्यानंतर यामध्ये पाव आपल्याला घोळवून घ्यायचे आहेत. भाजीमध्ये आणि बटरमध्ये हे पाव व्यवस्थित असे कोट करून घ्यायचे आहेत, म्हणजे अगदी खाताना मस्त लागतात आणि जसं बाहेर मिळतं त्या पद्धतीची पावभाजी बनवून तयार होते. तर मिनिटभरासाठी आपण मध्यम आचेवरती हे पाव देखील छान असे कोट करून घेऊयात. तर तयार आहे आपली अशी चमचमीत पावभाजी, जशी गाड्यावरती मिळते तशीच. नक्कीच ट्राय करून पहा. मुले जास्त वेळेस काय करतात, भाज्या खात नाहीत किंवा मोठे देखील घरातली मंडळी आवडीने वेगवेगळ्या भाज्या खात नाहीत, तर अशा वेळेस तुम्ही अशा पद्धतीने पावभाजी बनवून त्यांना वेगवेगळ्या भाज्या खाऊ घालू शकता. तसेच थंडीच्या दिवसात पाण्यामध्ये जास्त वेळ उभं राहून काम करायला नको वाटतं, त्यामुळे एकाच भांड्यामध्ये तुम्ही पटकन होईल असा हा बेत बनवू शकता. आणि मेन म्हणजे मी अगदी कमी सामानात कमी मसाल्यामध्ये बनवण्याचा प्रयत्न करते. आपल्या घरामध्ये जे सामान उपलब्ध असतं त्यामध्ये मी या रेसिपी दाखवण्याचा प्रयत्न करते. तर तुम्ही देखील नक्कीच ट्राय करून पहा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. वरून थोडंसं बटर टाकून घेतलेलं आहे आणि मस्त अशी आपली पावभाजी तयार आहे. पाहूयात पुढची 3 नंबरची रेसिपी. आपण झणझणीत असं वांग्याचं गावरान पद्धतीचं भरीत बघणार आहोत आणि त्यासोबत काही अशी टिप्स शेअर करणार आहोत जेणेकरून आपल्याला फार महत्त्वाच्या आणि उपयोगी ठरतील. सगळ्यात आधी इथं आपण वांगे आणि टोमॅटो भाजून घेऊयात. आता ते भाजूसपर्यंत चॉपर बॉक्समध्ये 3 ते 4 कांदे, एक हिरवी मिरची, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि थोडीशी कढीपत्त्याची पाने टाकून घ्यायची आणि बारीक अशी चिरून घ्यायची आहेत. सगळं एकदमच चिरून घ्यायचं म्हणजे आपलं काम देखील सोपं होतं आणि जास्त भांडी देखील पडत नाहीत. आता चॉपर बॉक्समध्ये अगदी बारीक असं चॉप करून घ्यायचं आणि हे चॉप होईपर्यंत दुसरीकडे आपले वांगे आणि टोमॅटो व्यवस्थित भाजले जात आहेत, बघू शकता तुम्ही. तर छान कांदा असा चॉप झालेला आहे, त्यासोबत लसूण देखील चॉप झालेला आहे. हे ठेवून देऊयात बाजूला आणि भाजलेलं वांग आता आपण काढून घेऊयात.
आता वांग्याची साल आपण काढतो भाजल्यानंतर, तर ती पटकन निघत नाही. पटकन निघण्यासाठी काय करायचं आहे की भाजलेले वांगे एखाद्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आणि वरून अशी प्लेट झाकून 10 मिनिटे ठेवून द्यायचं, म्हणजे वांग्याची साल लगेच निघते. तोपर्यंत आपण इकडे फोडणीची तयारी करूयात. मी कढाईमध्ये मोठा 1 चमचा तेल टाकून घेतलेला आहे. त्यामध्ये 1 चमचा जिरे, मोहरी आणि पाव चमचा हिंग टाकून घेतलेला आहे. सोबतच चॉपर बॉक्समध्ये बारीक केलेली हिरवी मिरची, लसूण, कांदा टाकून घ्यायचा आणि व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे. आता मध्यम आचेवरती कांदा परतूसपर्यंत आपण इथे जे टोमॅटो भाजून घेतलेले होते ते टोमॅटो साल काढून चॉपर बॉक्समध्ये टाकून घेऊयात. आता ज्या चॉपर बॉक्समध्ये आपण कांदा चिरून घेतलेला होता त्यामध्येच मी हे टोमॅटो टाकून घेत आहे. अगदी होईल तितके कमी भांड्यामध्ये कमी भांडे भरवण्याचा आपण इथे प्रयत्न केलेला आहे. तर मी पूर्णपणे टोमॅटोची साल काढून घेतलेली आहे आणि टोमॅटो यामध्ये टाकून घेतलेले आहेत. आता हे आपण बारीक असे चॉप करून घेऊयात किंवा तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मिक्सरमध्ये प्युरी देखील बनवून घेऊ शकता. चॉपर बॉक्समध्येही छान अशी याची प्युरी बनवून तयार होते. बघू शकता छान झालेली आहे तयार. कांदा भाजल्यानंतर यामध्ये टोमॅटोची प्युरी टाकून घ्यायची. त्यासोबत 2 चमचे लाल तिखट टाकून घ्यायचं. तुम्ही कांदा लसूण चटणी देखील वापरू शकता. 1 चमचा धना पावडर, 1 चमचा जिरे पावडर, 1 चमचा गरम मसाला पावडर, 1 चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आणि मसाला करपू नये म्हणून आता यामध्ये अर्धा कप पाणी टाकून घ्यायचं आहे. पाणी टाकून छान असं आपल्याला मसाला तेल सुटूसपर्यंत भाजून घ्यायचा आहे. मसाल्याला तेल सुटूसपर्यंत आपण जी वांगी 10 मिनिटे झाकून ठेवलेली होती ती वांगी घेऊयात आणि आता त्यांची साल काढून घेऊयात. तर तुम्ही इथे बघू शकता वांगीची साल अगदी पटकन निघत आहे. अशा पद्धतीने एकदम मस्त आणि पटकन निघते. तर ही पद्धत तुम्ही नक्कीच ट्राय करून पहा. आता व्यवस्थित अशी आपण याची साल काढून घेऊयात. साल काढून घेतल्यानंतर दोन्ही वांगी आपण एका प्लेटमध्ये घेऊयात आणि आता ही वांगी आपण एखाद्या चमच्याची किंवा सुरीच्या मदतीने व्यवस्थित मॅश करून घेऊयात. पूर्णपणे आपल्याला बघायचं आहे की यामध्ये एखादं किडकी वगैरे वांगी आहेत का, किडे वगैरे आहेत का. मागचा असा देठ काढून घ्यायचा आहे अलगदपणे आणि छान असं बारीक आपल्याला मॅश करून घ्यायचं आहे. मस्त असं वांग भाजलेलं आहे, शिजलेलं आहे, बघू शकता तुम्ही. वांगी मॅश झालेली आहेत. आता मसाल्यालाही इथे तेल सुटलेलं आहे, त्यामध्ये ही वांगी टाकून घेऊयात. सोबतच यामध्ये 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्यांचं जाडसर असं कूट टाकून घेऊयात आणि अर्धा लिंबू पिळून घेऊयात, म्हणजे चव अजून छान लागते. थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊयात आणि मिक्स करून घेऊयात. मस्त असं मिक्स केल्यानंतर तुम्ही या स्टेजला मीठ बघू शकता. थोडंसं जर मीठ कमी वाटलं तर तुम्ही अजून मीठ यामध्ये टाकून घेऊ शकता. तर मी इथे टेस्ट करून बघितलेलं होतं, मला अजून थोडंसं मीठ लागलं, त्यामुळं मी मीठ टाकून घेतलेलं आहे. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात आणि मंद आचेवरती झाकून 5 मिनिटे आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. 5 मिनिटांनंतर तुम्ही इथे बघू शकता छान अशी भरीत बनून तयार झालेलं आहे. मस्त तेल सुटलेलं आहे. या स्टेजला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि अगदी आपल्या इथं 15 मिनिटाच्या आत मस्त चटपटीत असं वांग्याचं भरीत बनून तयार झालेलं आहे, ज्यामध्ये आपण अगदी कमी भांडे वापरून आणि मस्त गावरान पद्धतीने भरीत बनवलेलं आहे. सोबत मी इथं लोणचं घेतलेलं आहे. कांद्याची पात असेल तर नक्कीच घ्या. गरमागरम ज्वारीच्या भाकरीसोबत अगदी भन्नाट अशी लागते वांग्याचं भरीत. तर नक्कीच तुम्ही ही रेसिपी ट्राय करून पहा. रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणीसोबत शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
पदार्थ तोच, मसाले तेच, पण त्यापासून बनणारा पदार्थ मात्र अगदी चविष्ट आणि रुचकर बनणार आहे. नमस्कार मंडळी, आज आपण फ्लावरची अशी रेसिपी बघतोय जी मटणाला देखील मागे पाडते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. इथे मी फ्लावर मस्त असं छान स्वच्छ करून घेतलेलं आहे. आता याला आपण स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घेऊयात आणि त्यानंतर याला खिसून घ्यायचं आहे. तुम्ही चॉपर बॉक्समध्ये टाकून अगदी बारीक असं चॉप देखील करून घेऊ शकता किंवा खिसणीने या पद्धतीने बारीक असं खिसून देखील घेऊ शकता. कोणती प्रोसेस तुम्हाला सोपी वाटेल ती तुम्ही करू शकता. तर बघू शकता छान असं फ्लॉवर खिसून घेतलेलं आहे. आता यामध्ये काही मसाले टाकून घेऊयात. मीठ 1 चमचा, लाल तिखट 1 चमचा, गरम मसाला पावडर 1 चमचा, धना पावडर 1 चमचा आणि जिरे पावडर अर्धा चमचा टाकून घ्यायचा आहे. लिंबाचा रस किंवा चाट मसाला हवा असेल तर ते देखील तुम्ही यामध्ये टाकून घेऊ शकता. लसूण आले पेस्ट देखील टाकून घेऊ शकता. थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊयात. 2 चमचे तांदळाचं पीठ टाकून घ्यायचं आहे आणि 3 चमचे बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे. जास्तीचं बेसन पीठ टाकायचं नाही, लागलं तर नंतर थोडंसं टाकून घ्यायचं. आता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये पाणी टाकायची गरज लागत नाही, कारण की फ्लॉवरमध्ये पाणी असतं, त्यामध्येच हे सगळं छान असं मिक्स होऊन जातं. तर जरासुद्धा पाणी न टाकता आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. दाबून दाबून मिक्स करून घ्यायचं. तर बघू शकता छान असं मिक्स झालेलं आहे. आता याचे आपण छोटे छोटे गोळे बनवून घेऊयात. लहान मोठ्या आकाराचे किंवा मध्यम आकाराचे, तुम्हाला जसा आकार हवा आहे त्यानुसार तुम्ही याचे गोळे बनवून घेऊ शकता. अशा पद्धतीने जर तुम्ही फ्लॉवरची भाजी बनवली ना तर इतकी भन्नाट आणि चविष्ट लागते, त्यामुळे नक्कीच एकदा ही रेसिपी ट्राय करून पहा. तर इथे मी सगळे गोळे बनवून घेतलेले आहेत. आता हे गोळे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. मध्यम आचेवरती आपल्याला छान क्रिस्पी कुरकुरीत गोल्डन कलर येऊसपर्यंत तळून घ्यायचे आहेत. 2 ते 3 मिनिटांनी एका बाजूने छान फ्राय झाल्यानंतर पलटी करून घ्यायचे आहेत आणि दुसऱ्या बाजूने देखील छान असा कलर येऊसपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत. बघू शकता मस्त असा कलर आलेला आहे. छान असे फ्राय झालेले आहेत. सगळे याच पद्धतीने आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. घरी पाहुणे आले तर त्यांच्यासाठी तुम्ही ही रेसिपी अगदी पटकन बनवू शकता.
छान असे फ्राय करून झालेले आहेत. कढईमधलं थोडंसं तेल कमी करून घ्यायचं, 1 चमचाभर तेल ठेवायचं, त्यामध्ये 2 चिरलेले कांदे टाकून घ्यायचे, अर्धी वाटी सुकं खोबरं टाकून घ्यायचं, 2 टोमॅटो टाकून घ्यायचे चिरलेले आणि 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आल्याचा तुकडा, 1 चमचा जिरे, 3 ते 4 लवंगा आणि 1 दालचिनीचा तुकडा टाकून घ्यायचा आहे. सोबतच एक मोठी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि हे मध्यम आचेवरती फक्त 2 मिनिटांसाठी परतवून घ्यायचं आहे. 2 मिनिटे परतवून घेतल्यानंतर गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि यामध्ये तीळ टाकून घ्यायची आहे. 2 चमचे इथे मी तीळ घेतलेली आहे आणि ही तीळ यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. मिक्स करून घेतल्यानंतर पूर्णपणे मसाला थंड करून घ्यायचा आहे आणि मिक्सर जारमध्ये टाकून थोडंसं पाणी टाकून याची पेस्ट बनवून घ्यायची आहे, वाटण बनवून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी 1 चमचा तेल घेतलेला आहे टोपामध्ये, त्यामध्ये 1 चमचा जिरे आणि 1 तमालपत्र टाकून घ्यायचं. छान व्यवस्थित तडतडलं की जे मसाला आपण बनवून घेतलेला होता तो मसाला टाकून घ्यायचा आणि मध्यम आचेवरती 2 मिनिटांसाठी तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे. मसाला छान परतल्यानंतर इथे मी 2 चमचे कांदा लसूण चटणी वापरलेली आहे, तुम्ही त्याऐवजी लाल तिखट वापरू शकता. अर्धा चमचा हळद, 1 चमचा धना पावडर टाकून घ्यायची आहे आणि पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर अर्धी वाटी पाणी टाकून घ्यायचं आणि तेल सुटूसपर्यंत मसाल्याला छान असं शिजवून घ्यायचं आहे. मसाला छान असं झाकून मी तेल सुटूसपर्यंत शिजवलेला आहे. बघू शकता छान असं मसाल्याला तेल सुटलेलं आहे, म्हणजे आपला अगदी व्यवस्थित असा मसाला शिजून तयार झालेला आहे. आता तुम्हाला कितपत ग्रेव्ही बनवायची आहे त्यानुसार यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. तर मी अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे, तुम्हाला कितपत बनवायची त्यानुसार तुम्ही पाणी टाकून घेऊ शकता. यानंतर यामध्ये 1 चमचा कसुरी मेथी टाकून घ्यायची. हवा असेल तर थोडंसं मीठ देखील चवीनुसार तुम्ही यामध्ये टाकून घेऊ शकता, कारण की आपण इथं कांदा लसूण चटणी वापरलेली आहे त्यामध्ये मीठ असतं, त्यामुळे मी मीठ टाकलेलं नाही. आता यानंतर जे आपण गोळे बनवलेले होते ते गोळे यामध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि फक्त एक उकळी काढून घ्यायची आहे, जास्त वेळ शिजवायचं नाही. तर इथे मस्त आपली फ्लावरची कोफ्ता भाजी बनवून तयार झालेली आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही यामध्ये हॉटेलसारखं फ्लेवर देण्यासाठी क्रीम टाकू शकता किंवा दही टाकू शकता. मी इथं काहीसुद्धा टाकलेलं नाही, अगदी घरातल्या मोजक्या सामानात मस्त अशी मटणालाही तोड देईल अशी ही फ्लावरची भाजी बनवलेली आहे. इतकी चवीला भन्नाट लागते, तुम्ही नक्की एकदा या पद्धतीने ट्राय करून पहा आणि त्यानंतर येऊन कमेंट्समध्ये सांगा की तुम्हाला रेसिपी कशी वाटली. ती रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या गरजू मैत्रिणीसोबत शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असंच एखाद्या नवीन रेसिपीसोबत.
आता पाहूयात पुढची रेसिपी. तर चला बनवूयात आपण मस्त अशी लाल बुंद टोमॅटोची चटणी.
थोडीशी वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. ही पद्धत अगदी सोपी पद्धत आहे. भाजीला काही बनवायचं सुचत नसेल तर अशी रेसिपी नक्कीच बनवून पहा. मस्त लाल भडक पिकलेले टोमॅटो घ्यायचे आहेत आणि असे अर्धे चिरून घ्यायचे आहेत. त्यानंतर तव्यामध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं, चमचाभर तेल, आणि यामध्ये सगळे टोमॅटो ठेवून घ्यायचे आहेत. आता जास्त पिकलेले टोमॅटो घ्यायचे म्हणजे टोमॅटोची चटणी अगदी छान लागते. झाकून मंद आचेवरती फक्त 5 मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं आहे. 5 मिनिटांनंतर बघू शकता छान असं टोमॅटोंना पाणी सुटलेलं आहे आणि टोमॅटोची साल जोपर्यंत अशी निघत नाही तोपर्यंत आपल्याला हे टोमॅटो शिजवून घ्यायचं आहे. पूर्णपणे थंड करून घ्यायचं आणि टोमॅटोंची सालं काढून घ्यायची. त्यानंतर एक चॉपर बॉक्स घ्यायचा आणि शिजवलेले टोमॅटो आणि त्यांना सुटलेलं पाणी यामध्ये टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर इथं आपण एक फोडणी तयार करून घेऊयात. चमचाभर तेलामध्ये 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या व्यवस्थित तडतडून घ्यायचं. त्यानंतर 1 चमचा जिरे टाकून घ्यायचा आणि गॅस बंद करून ही फोडणी थंड व्हायला ठेवून द्यायची आहे. गरम फोडणी टाकू नका, कारण की प्लास्टिकचा चॉपर बॉक्स असल्यामुळे वितळण्याची शक्यता असते. त्यानंतर इथे मी बारीक चिरलेली कोथिंबीर, कांदा आणि हिरवी मिरची घेतलेली आहे. त्याचसोबत अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे आणि आता यामध्ये मीठ, लाल तिखट आणि गरम मसाला पावडर टाकून घ्यायचा. सोबतच थंड झालेली फोडणी यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि चॉपर बॉक्सने छान असं सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. इतकी मस्त आणि टेस्टी ही चटणी बनवून होते, तयार होते, इतकी छान लागते खाण्यात. तर बघू शकता छान अशी आपली मस्त टोमॅटोची चटणी बनवून तयार झालेली आहे. तुम्ही नक्कीच ट्राय करून पहा. भाजीला काही बनवायचं सुचत नसेल किंवा एखाद्या वेळेस स्वयंपाक बनवण्याचा कंटाळा आला असेल किंवा तुम्ही आजारी असाल तर त्यावेळेस तुम्ही अशी पटकन टोमॅटोची चटणी बनवू शकता आणि ब्रेडसोबत खाऊ शकता किंवा पराठ्यासोबत खाऊ शकता किंवा तुम्ही घरामध्ये काही समोसे वगैरे किंवा वेगवेगळे पराठे बनवले असतील तर त्यासोबत खाण्यासाठी देखील ही चटणी तुम्ही बनवू शकता किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत, चपातीसोबत खाऊ शकता. अगदी भन्नाट अशी लागते, तुम्हाला दिसण्यातच फार मस्त दिसत असेल. तर नक्कीच रेसिपी ट्राय करून पहा. कोणती रेसिपी तुम्हाला सगळ्यात जास्त आवडली कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी आवडल्या असतील तर आपल्या गरजू मैत्रिणींसोबत नक्कीच शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.